नमस्कार मित्रांनो, राज्यात महापालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक राजकीय घडामोडी घडत आहे. राजकीय उलथापालथ होतानाही दिसत आहे. दरम्यान मुंबईत महायुतीत शिवसेना शिंदे गटाला राष्ट्रवादी काँग्रेसनं मोठा धक्का दिला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सख्ख्या भाच्यानं अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे मुंबई कार्याध्यक्ष सिद्धार्थ कांबळे यांच्या उपस्थितीत आशिष माने यांचा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम झाला. आशिष माने यांना राष्ट्रवादी काँग्रेसकडून चांदिवली मतदारसंघात प्रभाग क्रमांक एकशे एकोणसाठ मधून उमेदवारी निश्चित केल्याची माहिती दिली आहे. महानगरपालिका निवडणुकीआधी आशिष माने यांचा राष्ट्रवादी प्रवेश हा एकनाथ शिंदे यांच्यासाठी धक्का मानला जात आहे. एकनाथ शिंदे यांच्या भाच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसने भाजपच्या माजी महामंत्री नेहा राठोड यांनाही उमेदवारी द्यायचं निश्चित केलंय. नेहा राठोड यांना प्रभाग क्रमांक एकशे छप्पन मधून उमेदवारीची चर्चा आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सख्ख्या भाच्यानं राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केल्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. यामुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मोठा धक्का बसलेला आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.